तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी फॉन्ट देणार आहे आणि सध्या खूप जास्त ट्रेंडिंगला असणारे 10 फॉन्ट, तर ते 10 फॉन्ट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि व्हिडिओ जराशी जरी तुम्हाला आजचा जे काही आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करून टाकायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती अशाच प्रकारे काहीतरी नवीन तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि पुढचा पण व्हिडिओ काय फसते काय नाही ते तुम्हाला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे त्यावरती 100% व्हिडिओ आणणार आहे. तर राहिला विषय जर आता मटेरियल कुठून डाउनलोड करायचं काय नाही ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच कशा प्रकारे डाउनलोड करायचे आहे. फक्त त्या लिंकला एक पासवर्ड लागणार आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. पासवर्ड तुम्हाला या व्हिडिओमध्ये 2 स्टेपमध्ये कुठं पण दिसू शकतो. तर काय विषय नाही, मग सगळे जे काही फाउंड आता सध्या ट्रेंडिंगला आहेत तर ते सगळे फाउंड तुम्हाला दिलेले आहेत. म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला 10,000 प्लस फाउंड दिलेले आहेत, पण त्या फाउंडमध्ये खूप जास्त तुम्ही प्रेम दिला, तर तसंच प्रेम मला या पण व्हिडिओला फसते. तर त्याच्यात पण काही ट्रेंडिंगला फाउंड आहेत, पण आजचे काहीतरी वेगळेच फाउंड तुम्हाला दिलेले आहे एकदम टॉपचेच. तर त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला एक लाईक केलं नसेल तर आता लाईक करून घ्या. चॅनलवर नवीन आला असेल तर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमच्या भाऊ म्हणजे अशाच प्रकारे जबरदस्त काहीतरी नवीन शिकवत असते. तर चला लगेच तुम्हाला सांगतो मी कशा प्रकारे काय करायचं आहे. तर सर्वात आधी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्सला ओपन करायचं आहे, जी काही फॉन्टची लिंक आहे त्यावरती क्लिक करायचं आणि जे काय पासवर्ड मागेल ते पासवर्ड तुम्ही टाकून घ्यायचं आहे आणि जे काय डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि जे काय अनजिप करून ते घेऊन घ्या, काय विषय नाही. मग बाकी ते अनजिप करण्यासाठी तुम्हाला पासवर्ड लागणार नाही, फक्त तुम्हाला डाउनलोड करता वेळेसच पासवर्ड मागणार आहे. तर काय विषय नाही, फक्त एका जागी तुम्हाला पासवर्ड लागणार आहे, तिथून तुम्ही पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. तर सर्वात आधी काय करायचं आहे, तुम्हाला इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर हे ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरून घ्यावं लागेल. इथं बघू शकता स्क्रीनवरती मी दाखवितच आहे तुम्हाला. तर हे ॲप तुम्हाला प्ले स्टोअरवरून घ्यावं लागेल. तर सर्वात आधी काय करायचं आहे, या ॲपला इथून अशा प्रकारे ओपन करायचं आहे. त्याआधी इंटरनेट ऑफ असेल तर इथून इंटरनेट ऑन करून घ्या, कारण इथं डाटा लागणार आहे आपला. तर सर्वात आधी इथून हे करा आणि इथून काय करतो मी आवाज म्यूट करून घेतो, कारण एक ॲड येणार आहे आपल्याला. तर इथून काय करायचं आहे, इथं 3 नंबर म्हणजे चौथ्या नंबरला इथं बघू शकता शिवाजी फाउंड इथं ऑप्शन दिसत असेल तुम्हाला, त्यावरती क्लिक करायचं आहे. आता इथं काय करायचं आहे, जे तुम्हाला नाव लिहायचं आहे ते नाव इथं सिलेक्ट करायचं आहे, म्हणजे इथं लिहायचं आहे. तर मी काय करतो, किरण लिहून टाकतो, मराठीतून घ्यावं लागेल आपल्याला. तर मराठीत मी काय करतो, तुम्ही बघू शकता मी किरण नाव लिहिलेलं आहे. तर त्यानंतर काय करायचं आहे, ते सर्चचं ऑप्शन दिसत असेल तुम्हाला, त्यावरती क्लिक करून टाकायचे. त्यावरती क्लिक केल्यानंतर एक ॲड येणार आहे. तर या ॲडला काय करायचं आहे, इथून आपण हे म्हणजे कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं बघू शकता एका कोपऱ्यात तुम्हाला कॉपीचं ऑप्शन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून टाकायचं. आता हे कॉपी झाले आहे, इथून बॅक यायचं आहे आणि आता पिक्सेल ॲप आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. सर्वात आधी हे कॅन्सल करून घ्या. हे पिक्सेल ॲप तुम्हाला त्याकडे जर नसेल प्ले स्टोअरचे, तर तुम्ही आणि पण प्ले स्टोअरचंच पिक्सेल ॲप वापरत असाल तर मी माझ्या टेलिग्रामला हे पिक्सल ॲप दिलेलं आहे, तिथून तुम्ही घ्यायचं आहे, कारण याच्यात तुम्हाला काहीसुद्धा अडचण येणार नाही. कोणते फाउंड ॲड करणार, PLP काहीसुद्धा अडचण येणार नाही. त्यामुळे तुम्ही हे पिक्सल ॲप नक्की घ्यायचं आहे. लिंक टेलिग्रामचे जे काही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे आणि टेलिग्रामला हे पिक्सल ॲप पिन करून ठेवलेलं आहे, लक्षात राहू द्या, पिन करून ठेवलेलं आहे, तिथून डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि काय करायचं सर्वात आधी इथं बघू शकता डब्याचं ऑप्शन दिसत असेल, त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं जे काही लेअर आहे ती ऑलरेडी येणार आहे. तर हे काय करायचं सर्वात आधी इथं खालती एका कोणत्या तुम्हाला डिलीटचं ऑप्शन दिसून जाईल, तिथून सर्व डिलीट मारून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, इथं खालती कोणत्या तुम्हाला एचं ऑप्शन दिसतच असेल त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं काय बघू शकता टेक्स्टचं एक ऑप्शन येणार आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, इथं एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आपल्याला. एडिट टेक्स्टमध्ये आल्यानंतर काय करायचं, आता जे आपण नाव कॉपी केलं होतं का ते नाव इथं आपण अशा प्रकारे म्हणजे पेस्ट करायचं आहे आणि इथं ओकेच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं. याला काय करायचं, अशा प्रकारे थोडंसं झूम करायचं आहे. तर आता इथून पेस्ट झाल्यानंतर काय करायचं, आता पुढे जायचं आहे. पुढे आल्यानंतर काय करायचं आहे, इथून ए आणि बीचं ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं वरती तुम्हाला 3 ऑप्शन येणार आहेत. आता इथून काय करायचं, माय फाउंडमध्ये जायचं, कारण इथं आपण स्वतः आता फाउंड ॲड करणार आहे. तर सर्वात आधी इथं मी माझे फाउंड ॲड आहे ते इथं डिलीट करून घेतो, तुम्हाला ॲड कसे करायचे ते मी सांगणार आहे. तर अशा प्रकारे काय करायचं आहे, इथून बघू शकता इथं म्हणजे फाईलीचं ऑप्शन दिसत असेल तुम्हाला, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथं आपली फाईल ओपन होणार आहे. तर आता तुमची काय डाउनलोडमध्ये राहणार आहे. तर सर्वात आधी काय करायचं, डाउनलोडवरती आपल्याला अशा प्रकारे क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर काय करायचं, अशा प्रकारे वरती जायचं. वरती जायचं म्हणजे जिथं माझं जे काही फोल्डर आहे ते तिथं आहे तिथं यायचं आहे. अशा प्रकारे मी जशा प्रकारे करतो तशा प्रकारे बघू शकता इथं KB EDIT YT font 10 trending, तर हे फोल्डरचं नाव आहे, त्या फोल्डरमध्ये जायचं आहे आणि इथून टॉप फाउंड दिलेले आहेत 10, तर ते त्या फोल्डरमध्ये यायचं आहे. इथं बघू शकता 10ला 10 फाउंड आपले आलेले आहेत. तर 10 फाउंड आल्यानंतर काय करायचं, ॲड डिव्हाइस होतं खाली ऑप्शन येईल तुम्हाला, त्यावरती क्लिक करून टाकायचं. त्यावरती क्लिक केल्यानंतर बघू शकता इथं आपले 10ला 10 फाउंड आलेले आहेत. तर आता हे बघू शकता 10ला 10 फाउंड एकदम जबरदस्त आहेत. आता सर्व तुम्हाला हे सगळे माझ्याकडे हे सगळे फाउंड पाहिजे असेल तर या व्हिडिओमध्ये, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मागचे जे काही फाउंडची लिंक देईल ते व्हिडिओ बघून घ्या. त्याच्यात मी 10,000 प्लस फाउंड दिलेले आहेत, ते व्हिडिओ नक्की बघा, कारण त्याच्यात जबरदस्त फाउंड दिलेले आहे. तर सर्वात आधी जे काय पहिला फाउंड आहे आपला त्यावरती क्लिक करा आणि ओकेवरती क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्यानंतर काय करायचं आहे, डबल इथून काय करायचं, एडिट टेक्स्टमध्ये यायचं. एडिट टेक्स्टमध्ये आल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला समजा मी दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे येत आहे. तर तुम्ही काय करायचं असं आल्यानंतर तर बघू शकता आपण किरण नाव टाकलेलं आहे, पण हे काय विषय झाला आहे तर काय कळत नाही. तर आता अशी एकूण एक रेग फसते आपल्याला, त्यासाठी काय करायचं आहे, त्या टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि इथून तुम्हाला एक रेग पाहिजे असेल तर ए टाकून द्यायचं आहे. इथून एक पेज देऊ म्हणजे अडचण येणार नाही. अशा प्रकारे ए टाकल्यानंतर बघू शकता आता किरण नाव एकदम जबरदस्त आपलं झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, अशा प्रकारे बाकीचे फॉन्ट तुम्हाला मी दाखवतो. तर सर्वात आधी पहिला फॉन्ट आहे, तर याला आपण कॉपी करून घेऊ.
आता याचा फॉन्टमध्ये आपण चेंज करायचं आहे, त्यासाठी मोरी जायचं आहे, इथं फॉन्टवरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, इथून माय फॉन्टवरती जायचं आहे, जे काय दुसरा फॉन्ट आहे त्यावरती क्लिक करून ओकेवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता हे दुसरा फॉन्ट अशा प्रकारे आहे आणि हे पण खूप जास्त म्हणजे आता सध्या ट्रेंड करत आहे हे फॉन्ट. तर हे 2 नंबरचा जे काय आपला, तर हे पण फॉन्ट तुम्ही यूज करू शकता आणि मी थंबनेलमध्ये सुद्धा तुम्ही हे फॉन्ट बघलेले आहे. तर आता तिसरा फॉन्ट दाखवतो तुम्हाला मी कशा प्रकारे आहे. तर फॉन्टमध्ये आल्यानंतर माय फॉन्टमध्ये यायचं आहे. माय फॉन्टमध्ये आल्यानंतर जे काय तिसरा फॉन्ट आहे हे सुद्धा आता सध्या बॅनर एडिटिंगमध्ये किंवा तुम्ही थंबनेल एडिटिंगमध्ये कुठं पण हे फॉन्ट आता सुद्धा तुम्ही यूज करू शकता, कारण ट्रेंडिंगला आहे फॉन्ट. तर सर्वांनी हे फॉन्ट डाउनलोड करून घ्या, पण व्हिडिओला एक लाईक करून टाका भाऊ, जबरदस्त तुमचा भाऊ काहीतरी तुमच्यासाठी घेऊन येत असेल. तर तिसरा फॉन्ट झालेला आहे. तर आता चौथा फॉन्ट तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे. चौथा फॉन्ट बघू शकता एकदम जबरदस्त बघू शकता कशा प्रकारे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बॅनर एडिटिंगमध्ये हे यूज करू शकता, थंबनेल एडिटिंगमध्ये यूज करू शकता. तर अशा प्रकारे बघू शकता आपला आता चौथा फॉन्ट आता म्हणजे पाचवा फॉन्ट राहिलेला आहे. तर पाचवा फॉन्ट बघू शकता अशा प्रकारे आहे आणि तुम्हाला सगळे फॉन्ट दाखवतो मी. पाचवा फॉन्ट झालेला आहे. आता हे सहावा फॉन्ट दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आहे. एकदम जबरदस्त आहेत भावांनो सर्व फॉन्ट आणि सध्या खूप जास्त ट्रेंडिंगला आहेत, त्यामुळे सर्वांनी तुम्ही हे फॉन्ट घ्यायचे आहेत. तर बघू शकता हे जे की आपला फॉन्ट त्याच्या पुढचा तर किती आहे मला लक्षात नाही, पण फॉन्टला मी इथं डायरेक्ट मित्रांनो तुम्हाला नावं दिलेली आहेत. बघू शकता इथं पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, तर अशा प्रकारे डायरेक्ट तुम्हाला नावं दिलेली आहेत फॉन्टला, तुम्हाला म्हणजे अडचण येणार नाही हे करण्यात. तर अशा प्रकारे बघू शकता आपला जे काही सातवा फॉन्ट झालेला आहे. तर हे आठवा फॉन्ट पण बघून घ्या तुम्ही कशा प्रकारे आहे. तर आठवा फॉन्ट बघून घ्या कशा प्रकारे एकदम ट्रेंड जबरदस्त ट्रेंडिंगचे फॉन्ट तुम्हाला मी दिलेले आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे बघू शकता हे चौथा फॉन्ट तुम्ही चौथा फॉन्ट म्हणत आहे, सॉरी भावांनो, हे कितवा आहे आपला, बहुतेक नववा फॉन्ट आहे. तर बघू शकता नववा फॉन्टसुद्धा खूप जास्त ट्रेंड आहे. अशा प्रकारे आता एक फॉन्ट राहिला आहे ते पण तुम्हाला दाखवतो. याला जागा नाही तर याला आपण वरती लावून घेऊ. तर आता नवा आणि शेवटीचा फॉन्ट बघून घ्या कशा प्रकारे एकदम जबरदस्त आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मी इथं दाखवतो, बघू शकता हे नवा फॉन्ट एकदम जबरदस्त ट्रेंडिंगला असणारे फॉन्ट हेच होते भावांनो आजच्या व्हिडिओचे जे काही 10+ फॉन्ट. तर एकदम जबरदस्त फॉन्ट ट्रेंडिंगला आहे. तर हे फॉन्ट सर्वांनी घ्या आणि यूज करा, काही विषय नाही. तर तुम्हाला थोडंसं तुम्ही आता याच्यात एडिट करायचं आहे तर बघू शकता आता तुम्हाला एकाला करून दाखवेल समजा. तर हा आपला पहिला फोटो जर म्हणजे टेक्स्ट झाली तर त्याला काय करायचं, कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला ग्लोईंगच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून बघू शकता अशा प्रकारे कलर द्यायचा, एकदम जबरदस्त दिसणार आहे आता अशा प्रकारे. अशा प्रकारे आता तुम्ही बाकीचे पण तुम्ही एडिट करून घेऊ शकता तुमच्या हिशोबात. तुम्हाला जसा फारके पाहिजे काय विषय करायचा काय नाही.
तर अशा प्रकारे तुम्ही सगळे करून घेऊ शकता. तुम्हाला याच्यात जे जे एडिट करता येईल ते तुम्ही एडिट करून बॅनर एडिटिंग मटेरियलमध्ये कुठं पण तुम्ही हे यूज करू शकता, काही नाही मित्रांनो. तर मित्रांनो, मग आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. मग कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगून जा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर फसते ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि जे का मागच्या फॉन्टला तुम्ही जितका प्रेम दिला भावानो, तेच प्रेम मला या पण व्हिडिओला फसते. तर या व्हिडिओला नक्की लाईक करून टाकायचं आहे सर्वांनी. आणि मग भेटू त्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे का बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि एकदम खतरनाक टॉप लेवलची एडिटिंग करायला तुम्ही पण नक्की शिका. मग भेटू त्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.